महाराष्ट्र सुरक्षा महामंडळाच्या 433 महिला सुरक्षा रक्षकांचा नानवीज येथे दिमाखदार दीक्षांत संचलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र, नानवीज येथे आयोजित या सोहळ्यास महाराष्ट्र सुरक्षा महामंडळाचे पोलीस अधीक्षक तथा महाव्यवस्थापकीय संचालक माननीय राहुल श्रीरामे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रशिक्षण सत्र क्रमांक 70 अंतर्गत महिला सुरक्षा रक्षकांना कवायत, शस्त्र हाताळणी, कायदे, शिस्त व कार्यकौशल्याचे सखोल प्रशिक्षण देण्यात आले. दीक्षांत संचलनात परेड कमांडर म्हणून मानसी गाढवे यांनी नेतृत्व केले, तर प्रशिक्षणात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या रुपाली नवघरे आणि कांचन सानप यांना प्रथम क्रमांक मिळाला. महिला सुरक्षा रक्षकांनी कर्तव्य बजावताना सामाजिक बांधिलकी जपावी व राष्ट्रसेवेसाठी सदैव सज्ज राहावे, असे आवाहन प्रमुख पाहुण्यांनी केले. नानवीज येथील हा दीक्षांत सोहळा महिला सक्षमीकरणाचा आणि शिस्तबद्ध सुरक्षेचा प्रेरणादायी संदेश देणारा ठरला. MaharashtraLokNews चॅनलसाठी मावळ तालुका प्रतिनिधी शारदा ठुले.